नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आजची recipe आहे बोकडाच्या मुंडीचा रस्सा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी इथे 1 किलो मुंडी घेतलेली आहे. साफ करून स्वच्छ धुवून गरम पाण्याने धुवून घ्यायची. त्यात मी आता 1 ते 1.5 चमचा हळद टाकली, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. बघा, हे सर्व मिक्स करून घ्यायचं चांगलं. बघा, मी असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे शिजायला टाकायचं आहे. बघा, मी कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घेतलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात मी आता खडे मसाले टाकत आहे. बघा, हे भाजून घ्यायचं थोडंसं आणि 2 तमालपत्र घेतलेले आहेत. हे भाजलं की एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो मी ॲड करते. मग 5 मिनटं भाजून घ्यायचं चांगलं. बघा, कांदा भाजलेला आहे आणि आता आपण ह्यात मिक्स करून ठेवलेली मुंडी आहे ती यामध्ये टाकायची आहे. हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं. वरती ताटात एक ग्लासभर पाणी ओतायचं. मीडियम गॅसवर 5 ते 10 मिनटं ठेवायचं असं. हे बघा, आता पाणी सुटलेलं आहे आणि यात मी आता एक ग्लासभर गरम पाणी ओतते. गरम पाणी ओतलेलं आहे. आता आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे लगेच शिजत नाही, त्यामुळे याला एक 7 ते 8 शिट्ट्या तरी व्हावं लागतात. तोपर्यंत बघूया आपण याला मसाला काय काय घेतला आहे तो. 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो, खोबरं, लसूण, जिरं, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी अगोदर खोबरं भाजून घेते. खोबरं हे वेगळं सेपरेट भाजायचं आहे. मग आता अद्रक आणि लसूण थोडंसं भाजून घ्यायचं. मग आता मी कांदा भाजणार आहे. कांदा हा तेल टाकून भाजायचा.
आणि यातच आपल्याला आता टोमॅटो भाजायचा आहे. एक चमचा तेल टाकून हे सर्व भाजून घ्यायचं आणि यातच मी कोथिंबीर पण भाजून घेणार आहे. बघा, हे सर्व असं भाजून घेतलेलं आहे. आणि थोडं थंड झालं की ह्याची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. बघा, अशी मी बारीक ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तोपर्यंत बघूया आपला मुंडी पण शिजलेली आहे चांगली. आता हे फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा, एका पातेल्यात मी एक 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आपण जी ग्रेव्ही केलेली होती ती या तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर जेवढी जास्त वेळ चांगली भाजेल तेवढा रस्सा टेस्टी लागतो. मग असे भाजून घेतलेले आहे. आता मी यात लाल तिखट ॲड करते. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याच्याप्रमाणे लाल तिखट ॲड करायचं आहे. हे पण चांगलं भाजून घ्यायचं 5 ते 10 मिनटं. आपण जेवढा वेळ मसाला जास्त भाजेल तेवढी भाजीला टेस्ट खूप येते. चांगलं भाजलेलं आहे. आणि आता आपण यात जी शिजवून घेतलेली मुंडी होती ती टाकून मिक्स करून घ्यायचं एकदा. असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी आणखी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी ओतते. हे मिक्स करून घ्यायचं आणि याला एक 5 मिनटं उकळी येऊन द्यायची. मुंडीचा रस्सा खूप छान लागतो. मस्त कट आलेला आहे वर. याला 5 ते 10 मिनटं अशी उकळी येऊन द्यायची. यामध्ये आपल्याला आता मटण मसाला टाकायचा आहे. मग मी 1 ते 1.5 चमचा मटण मसाला ॲड केलेला आहे.
आणि एक 5-10 मिनटं असं उकळून द्यायचं. मस्त छान झालेला आहे रस्सा. मग तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.